बास म्हणलं होतं व्हिडिओ करायचं, पण जरा नवीनच वेगळं काहीतरी दिसलं, मग म्हणलं चला तुम्हाला दाखवावंच. कसं असतं, बरेच जण जाऊन आले असतील ह्या ठिकाणावर ना, पण काय काय आमच्यासारखे गेलेले नसतात ना, मग त्यांना पण आवडतं बघायला. तर तुम्हाला सांगते इथं काय आहे कुणास ठाव, तिथं मला इंग्लिश वाचायला येत नाही. आणि हा बघा, हे थ्री इडियट मधलं आहे बघा, थ्री इडियट. परत ती काय आहे, बुलेट गाडी. ही कसली आहे बुलेट गाडी बघा आता. ही बुलेट गाडी. इकडं जम्पिंग जपाक पोरांना बारक्या खेळायला बिळायला, पण रट टचूनच आहेत बाबा इकडं. हे असलं फोटो काढायचं. मला वाटलं माकडं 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 खोटंच.
त्यांना लय माकडं माकडं या माकडं.
कुठं आहे तो माकडं?
ठीक आहे.
अयो, खरं खरं माकडं आहे हे.
फोटो बिटो काढा की.
बोलले कळतंय होय होय, याला बोलले कळतंय का?
उभा राहिला.
हो, हो.
काका की दादा, आम्हाला फोटो काढू द्या.
त्याला मोबाईल द्यायचा का नाही? खालची पण मोठी माकडं दाखवा.
ऐ. ऐ.
वर उभा राहा.
मावशी.
सर जरा.
ए, पुढे जाऊ नको.
ह्यातली मावशी कोणची आहे तर?
थांबा, बघावं लागेल.
हा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
मला हाक मारून ते घ्यायचं खायला.
हो, काढतोय का?
अहो, त्याला बोला की.
किती मस्त आहे ना त्यांचं घर बसायला, बारकी पिल्ल.
बघ, हे कसं बसलंय. ही बसलंय आमच्या कारभारी आणि माझ्यावानी. मग काय तर, हे काय नाही, सगळं आमच्या फॅमिलीच आहे घ्यावं.
आवड याची पिलं आहेत ना, उंदराच्या पिला एवढे असतात बारीक बारीक.
सोनी तिकडं लांब बसली.
असतात बेळा ते तिकडे.
मग काय तर, सन्या नान्या सगळे आहे ती बाया.
ओके का?
कावी छकुली कुणाच्या तेवढ्या बुवा पडले तर काय ओळखू येईना गड्या मला अंधारात सावलीमुळं. तिकडं खाली पण आहेत. तो का तिकडं आम्ही माकडं बघत होतो, तर माकडं ह्या बघा एवढा जवळ आली की कळालं सुद्धा नाही ना, आम्ही इथंच होतो.
हात धरलाय एक, त्याचं बोट चोरतो एक, काहीच करत नाही.
कृष्णाच्या गोळ्या डोळ्या बर का कृष्णा.
ओय, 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 बोट धरतोय, चावत नाही.
तर आम्ही आता घरी निघालो होतो, पण जाता जाता इकडून गेलो. तर हा बघा, तिथं लय ऍक्टर लोकांचं फोटो लावल्यात आहे. हो का? सलमान खान बया, सलमान खान तर एकटाच आला होता वाटतंय इथं, मला नाही आणलं. तर चला.
ह्या इकडं चाललोय आता आम्ही गाडीत बसाय. घोडं न ग आपल्याला, घोडं न ग. इकडं आलं की थंड वाजते, तिकडं गेलं की गरम होतं या, ऊन लागत आहे. तर चला आता इथून पुढं कुठं जायचंय कुणास ठाव. काय इथं माणसं आले का हा गाय मुताय जातात का नाही कुणास ठाव. पोट ना पोट दुखायला लागलंय माझ्या, काय समज नाही मला कुठं जावं आणि कुठं नाही. कुठं सगळीकडं का नाही बाथरूम कुठं आहे का बघितलं, पण कुठं बाथरूम बी दिसेना कुठं आहे. तर चला आता आम्ही निघालोय घरला. घरला नाही कुठं तर. तर आता इथनं आलोय आणि आता इथं जेवण करायला बसायचं.
चला या की.
खराटात राहण्याचं असतं, आम्ही झाडून काढलं असतं इथं.
काय वाटत?
इथं इथं खाड्यावर चांगलं येतंय हो, तिकडे कशाला?
तेव्हा तिचं पाय भरले.
तिने चप्पलच घातली नाही तिने.
चप्पल घातली. कळलं का?
या इकडं.
इथं या आत्याच्या माझ्यामध्ये. तू इकडे कुठल्या? इथं पप्पा बसले.
तर इथं आम्ही आता का नाही गाडीतनं उतरलो आणि इथं जेवायला बसलोय
टाका चपला इथं बसा खाली. भरू द्या बरं.
ऐका, व्यवस्थित बसा बर का.
वाट्याच्या कडेला.
लाल मुंगे आहेत का?
नाही, मुंग्या नाही. शंभू, अपरिचित पिक्चर मध्ये ती.
ए बाया, मला नग जेवायला.
नाही, नाही, हो, जेवायचं नाही विषय.
नग मला इथं अपरिचित पिक्चर मी बघितलाय.
मुगे इथं, मुगे इथं. जेवायचा विषय नाही. अहो
नाही बाबा, आपल्याला नाही खायचं.
ओय, जेवायचा विषय नाही, खाली सांभाळून बसा हेच म्हणलंय मी.
मग बसल्यावर आता खायच्या नादामध्ये ते किडू लागल्यावर काय करायचं?
नाही, असं जरा व्यवस्थित बसा की.
पायावर चढतंय की.
ए, अलीकडे ये.
कोणी कोणी अपरिचित पिक्चर बघितला एक तर इथं मला चांगलं वाटत नाही.
लय आत शिरला तुम्ही.
हा ना,
नाही, जंगल मध्ये दाजी असंच असतं.
तिथं तिथं बसायचं
या की दोघा चौघ जण इकडं.
तिथं फिरवायला जातं तसं.
दोघं तिघ जण तर दोघं तिघ जण इकडं.
ये राहता इथं इथं.
राधा ताई ये, ए बस इथं.
इथं नाही ना अपरिचित इकडं.
नाही तर काय नाही, असू दे असलं काय तर.
काय म्हणते तिकडं
तर मी हाय बाया माझ्या भावाच्यात आणि भाऊजायच्यात तिकडं आम्ही बसलोय जेवाय.
पटकन मांडे. शंभू,
ही मांडी उचलून तिला.
ए, ह्याच्यावर बस.
तोंडाला तर माझ्या निवळ चव नाही, आता काय करावं, सर्दी तर
धरा की.
उठ ह्याच्या बस. हा, उठ ह्याच्या बस.
मरणाची झाली.
इकडे आणा ते एक मिनिट.
खाली पॅन्ट खराब होती.
जंगलात जेवायला मी म्हणलं हे तर चांगलं असतं ना जेवायला, तर मला म्हणतात
ही पिशवी
मग काय
दोन तुकडं करा, दोन तुकडे.
द्या की तिकडं.
लिंबू देऊ का?
होते होते, करू मी दोन तुकडं.
लिंबू नको.
मला म्हणतात इथं फक्त वाघ येतो, पण वाघ माझ्या झालाय ओळखीचा. कारण माझी माझी सासू माझ्या नवऱ्याला म्हणत होती वाघावाने दिसतोय आणि वाघ आहे, म्हणून मला म्हणायचंय की मी पण वाघीण आहे म्हणून मी वाघाला भेट
मैत्रच आहे तुमचा अजून. अहो द्या की त्यांना ते भाकर बसल्यात. पुढं सारखा की.
तू सर पुढं अलीकडे सर इकडं.
नाही.
सर तिला बसवते.
हा,
जंगलात जाताना दाव चाकू, एक
ती उठ पिवा.
या जेवायला मित्रांनो, मस्तपैकी जंगलातला जेवणाचा आनंद.
लायटर ही गोष्ट संग ठेवायच्या कधी पण.
कशा पाय
ह्याच्या बस. हा, ह्याच्या बस. उठ उठ उठ.
वाघ येत नाही.
उठ ह्याच्या बस.
दाव गुतलं बितलं कुठं गाळात असं दलदल वगैरे असते पाण्या बिण्यात तिथून निघायला.
उठ, पॅन्ट खराब होती.
काय बाई सांगतात पांडू दादा, कधी आता निम फिरून झालं, भ्या वाटायला की आता मला.
कुठं जंगलात शिरला फिरायला?
तिथं नव्हतं होय. येताना.
देते मी, चारते, थांब. उलट होत ते आपल्या पाठीमागं, आपण पुढं.
जंगलाच्या ठिकाणी. तोंड आतमधनं एवढं तापलंय आणि भाकरीचा एक घास खाल्ला तर नुसत्या गरम अशा वाफा निघल्या. बघूया ह्याच्यावर थोडं तळा.
पुढं सारखा की जरा.
काय ह्यातच खायचं? एखादच खायचं सगळ्यांना?
खायचं ते काय पातळ भाजी.
या जेवायला. तर हाय, नमस्कार. तर आम्ही पोहोचलो बघा गडावर. लय तब्येत बिघडली माझी, ती सर्दीमुळे बिघडली बघा. आता इकडून इकडे गेलं काय माहिती. झोपली होती, त्यांना म्हणलं तुम्ही या फिरून, मला चालू पण वाटत नाही म्हणलं. गाडीचं काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मला जावंच लागतंय. कुठं बसायला बी जागा नाही, ह्यांना उतरायला पण लय उशीर लागेल. आता हे गड चढून चढून तर मला जास्त हे व्हायचं आहे. हे गड मी जास्तीत जास्त म्हणलं तर त्याच्यातच बघितलाय, चौथीच्या पुस्तकात.
चौथीच्या पुस्तकात काय?
इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास चौथीच्या वर्गात.
झोपेतनं काय उठत नाही.
ना उठायला बी अवसर नाही, बोलाय नाही, काय नाही. तर आता आम्ही निघालोय. तिकडं निलेश दादाची फॅमिली आहे आणि इकडं पांडू दादाची. तर चला, एक फोटो काढते मी. थकत थकत, उठत बसत पूर्ण पन्हाळा गड चढली बघा, इथपर्यंत आलो.
आणून जमवा लागले.
दर्शन हे घेतलं.
काहीतरी बघायला चलो भारी.
थोडा वेळ बसलो, फोटो बिटो काढलं.
एकदम शेवटच्या टोकावर आलोय बघा आम्ही.
ही बघा तुमची
आम्ही निघालो. पूर्ण डोंगर भाग आहे.
लय म्हणजे डोंगर आभाळ टेकले बघा वाटतं.
हा ना.
नक्की आणि
पूर्ण आभाळ टेकल्यासारखं वाटतं, नुसतं धुसट धुसट दिसतंय.
कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा कमेंट.
गर्दी आता गर्दी व्हायला लागली इथं. आम्ही आलतो तेव्हा गर्दी काय नव्हती एवढी, पण आता गर्दी व्हायला लागली.
अजिबात नखरा करण्यात चांगली.
तर चला, आता आपण निघालो घरी गाडीकडे.